गायत्री मंत्र सद्बुद्धीचा मंत्र आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. माकडाची बुध्दिमत्ता. नदीजवळ एक जांभळाचे झाड होतं. त्या जांभळाच्या झाडावर एक माकड राहत होते. खाली तलावात मगरमच्छ राहायचे. दोघांमध्ये मैत्री झाली. माकड वरून फळं तोडून टाकायचा, मगरमच्छ खाली त्यांना खात राहायचा. याप्रमाणे असा बराच काळ गेला. एके दिवशी मगरमच्छच्या मनात कपट आले. तो माकडाला म्हणाला, आज तुझ्या वहिनीने पाहुणचार ठेवला आहे. खूप व्यंजन बनवले आहेत आणि तुम्हाला आग्रहाने बोलावले आहे. थोडे आढेवेढे घेतल्यानंतर माकड राजी झाले. त्याच्या पाठीवर बसून त्याच्या घरी जाण्याचे नक्की झाले. नदीच्या मध्यावर पोहोचल्यावर मगराने कूस बदलण्याचा प्रयत्न केला. तेव्हा माकडाने विचारले, हे काय? मगराने खरी गोष्ट सांगितली. जो अशी स्वादिष्ट फळे रोज खातो त्याचे काळीजसुद्धा तितकेच स्वादिष्ट असेल. तर तुला खाण्यासाठी घरी घेऊन जाण्याचा बहाणा बनवला होता. माकड मगरमच्छचे कपट बघून संतापला, पण घाबरला नाही. त्याने समजूतदारीने काम घेतले आणि जोराने हसून बोलला, मूर्ख, एवढीशी गोष्ट होती तर सांगितले का नाही? मी तर माझे काळीज झाडावर सुकण्यासाठी सोडून आलो. आता काय खाणार? मगरमच्छने विचार केला, आता काय करायला पाहिजे? म्हणाला, चला परत जाऊया आणि काळीज घेऊन परत येऊया. किनाऱ्यावर पोहोचून माकड उडी मारून झाडावर जाऊन बसला. अशा प्रकारे त्याने आपल्या बुद्धिमत्तेचा वापर केला आणि त्याचे प्राण वाचवले. कोणाचेही वर्तन बाहेरचे नजरेला येईल, आवश्यक नाही की ते आत देखील समान असेल. धन्यवाद.